म्हटलं त्या गोळ्या काय
हम्म.
चालतंय ना, चप्पल झटकून जात.
हम्म, हम्म.
त्याचं चालणंच बंद माझं.
ओके. काम काय करायचे पहिले?
माझं फुलाचं दुकान.
अजून पण आहे?
हा.
मग आता कोण सांभाळतं?
ते बसतो कधी कधी झाडात.
ओके. कमरा कधी पडेल आहे?
दोनदा पडलो घरात.
ओके.
हे आता दुखायला लागले, पण ते गॅप पडल्यापासून पडले.
हां. सरळ झोप, सरळ झोपा, सरळ उतार. हां. हे बघा, आता तुमच्या कमरामध्ये L4 L5 मध्ये गॅप आहे, बरोबर? आता त्या ठिकाणी वरची खाली सरकून भरपूर दिवस झाले, कमीत कमी 5 ते 10 वर्ष कमरावरती.
मी 25 वर्षापूर्वी ना अवताडीकडे ऍडमिट होतो.
कमरासाठी.
नाही, वजन लावले त्यांनी.
ओके. हां.
तिचे करते.
आणि 30 वर्ष झाले असतील. नंतर तिकडून मी इकडे गेलो सिन्नर पैसे
कोलंबे.
हां.
तिकडे मला 10 दिवस ट्रीटमेंट दिली, बरं वाटलं.
हां.
त्याच्यानंतर हा फरक त्रास झाला.
परत झाला,
म्हणजे दोनदा मी पडलो घरात.
30 वर्षानंतर येऊन बघ.
परत उद्भवलं. आता सगळ्यात महत्वाचं, एकदा मणक्याचा आजार लागला तो लागला. जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागतो तो मरेपर्यंत असतो. पण हा आता तो मरेपर्यंत, जसं तुम्हाला गोळी खाऊन पण काही नियम पथ्य असतात त्याचे, तसा मणक्याचा आजार पण लागला तो आयुष्यभर असतो. पण बरेच डॉक्टर हे स्पष्ट सांगत नाही पेशंटला की याला काय प्रिकॉशन घ्यायचंय, काय नियम पाळायचे, किंवा तुम्हाला हा आजार परत होईल का नाही होणार, हे स्पष्ट बरेच डॉक्टर सांगत नाही. पण ह्या गोष्टी ऐकून तर घ्या तुम्ही.
त्यांनी फक्त मला 1.5 महिन्याच्या गोळ्या दिल्या.
आता ते सांगतात ते ऐका, ते जाऊ दे गोळ्या.
हा, तर ह्या गोष्टी तुम्हाला जर आयुष्यभर लक्षात राहिल्या, हा जर बऱ्याच पेशंटला हा त्रास परत परत होत नाही आणि होऊ शकत नाही. पण ह्या जर गोष्टी पेशंटनी जर लक्षात ठेवला की मणक्याचा आजार लागलाय आपल्याला, तर याला काय नियम असतं, काय पथ्य असतं, हे जर आपण आयुष्यभर लक्षात ठेवलं तो आयुष्यभर त्रास देत नाही. पण हे जर आपण अंधारात राहिलो की आता मी मणक्याच्या आजारातून बाहेर पडलोय, आता मी सगळं करू शकतो, पण हे जर आपण अंधारात राहिलो का हा काही कालांतराने हा आजार मोठा त्रास देतो. जसं तुम्हाला आता देतोय की तुम्हाला तेच 20-25 वर्षापूर्वी त्रास कमी होतात, पण कालांतराने काही दिवस त्रास नाही झाला, पण आता त्या गोष्टींकडे तुम्ही तुमच्याकडनं दुर्लक्ष झालं, आता एवढा प्रॉब्लेम वाढलाय की बरे डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन पण सांगते, समजलं. पण हे जर तुम्हाला ह्या गोष्टी आधी जर डॉक्टरने सांगितलं असतं याला काय नियम आहे, काय पथ्य आहे, हा जर परमनंट बरा होतो की नाही होत, या जर गोष्टी तुम्हाला आधी माहिती असतं तर याचा तुम्हाला त्रास आता झाला नसता. आता हा जो प्रॉब्लेम आहे माझ्याकडे बऱ्यापैकी कव्हर होईल, पण याला काही नियम पथ्य असतं, त्या नियमात राहिले तर तो कंट्रोलमध्ये राहणार, नियम नाही पाळले तर हा त्रास परत परत होतो. आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या सहाव्या मणक्यात वरची डिस्क खाली सरकली, ही अशी डिस्क असते ती वरून खाली सरकली, याच्यात गादी बरीच बाहेर आली, तिथून रक्तपुरवठा करणारी जी नस असते ती दबली गेली, तिथून रक्तपुरवठा पायाला होत नाही, म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात.
एकच पाय.
तेच सांगू राहिलो. म्हणून पायाची ताकद गेली किंवा पायाने तुम्हाला मुवमेंट करणं, चप्पल घालणं पण मुश्किल होतं. होतंय की नाही होतंय?
चप्पल निष्ठा ते पाय
हा, समजलं.
निष्ठूनच जाती.
आता ते पायाची एवढी ताकद कमी झाल्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही पडले पण वाटतं ना?
ते प्रेशरच कमी.
हो.
हा, दोनदा.
किती वेळा पडले? दोनदा पडले. म्हणजे पडल्याने अजून एखाद्या ठिकाणी दुसरंच वाढ होऊन जाईल, पाय फ्रॅक्चर होणार किंवा एका ठिकाणी हा पण मग त्याने धरलं बा.
हा, घरात पडलो बुवा, मुलगा होता.
धरलं नाही, ते पडले. तो मागच्या घरात होता, ते गॅलरीत पडले.
हा बाप.
तो तर रडायलाच लागल्यावर जोरात पडले.
हा
एकदा एकटा गेलो होतो, जरा आला तिथे मी पडलो.
तिथं पण पडले.
हा का. आता जेव्हा तुमचा मणका जागेवर जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा ती नस चालू होईल. पण हेच डॉक्टर बाहेर काय करता, ऑपरेशन करून गादी कट करता. पण ऑपरेशन मध्ये गादी कट केल्यानंतर डिस्क जे आहे खालीच होतं, डिस्क पोझिशनला न्यायचे असेल त्याच्यापेक्षा मोठं ऑपरेशन असतं, त्याला सेट करून प्लेट टाकली जाते दोन्ही साईडने, प्लेट टाकून स्क्रू मारले जातात, तेव्हा तो डिस्क पोझिशनला जाते. पण हे ऑपरेशन खूप थोडंसं डेंजर असतं, म्हणजे ज्यांचं खूपच मेजर प्रॉब्लेम आहे त्यांनाच केलं जातं. पण साधं साधं जे ऑपरेशन असतं ते लेजर सर्जरी किंवा ओपन सर्जरीमध्ये गादी कट करून, पण त्याच्यामध्ये कालांतराने परत प्रॉब्लेम येतो. असे पेशंट माझ्याकडे भरपूर आहे. पण याला तुम्हाला काही नियम पथ्य आहे, जोपर्यंत तुम्ही त्या नियमात राहणार तोपर्यंत आजार बरा. नियम तोडला की दुखणं चालू. म्हणजे इथून पुढे तुम्हाला फालतू झोपायचं नाही, वाकून काम करायचं नाही, कमराचं बेल्ट लावूनच प्रवास करायचा, काम करायचं.
बेल्ट घेतला.
हा, तर कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. अजून तुमचा कमराचा MRI बघितला का?
नाही.
नाही बघितलं. तरी मी तुम्हाला सगळं सांगितलंय की कमरामध्ये कोणत्या ठिकाणी कसा प्रॉब्लेम, किती दिवसापासून प्रॉब्लेम सांगितलं का नाही? मी जे सांगितलं बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं?
बरोबर, 4 5 6 आपले 3 4 5 ला पण घ्या.
हा, आता हे जर तुम्ही माझ्याकडे डायरेक्ट आले असते तर याच्या गोष्टी तुम्हाला हा
काढा करावं लागतं.
ते डॉक्टरांनी करायला
मेडिकल कॉलेजला गेलं मला.
ठीक आहे. हे बघा, मी तुम्हाला मागे सांगितलं तर L4 by L5 दिसली, डिस्क खाली सरकली, गादी बरीच बाहेर आहे.
हा.
आता हे तुम्ही परत परत पडून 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 हा वाढवा लागला, दिसलं?
मी तुम्हाला म्हणलं पडले जोरात, त्याच्यामुळे ती गादी सरकली.
ते यात जर प्रिकॉशन आधी लक्षात ठेवलं असतं तर हा प्रकार झाला ना. त्याला 3 दिवसानंतर हळूहळू फरक जाणे 10 दिवसात कव्हर होईल. पण प्रमाण एवढं जास्त आहे की काही गोष्टी तुमच्या शिल्लक पण राहणार असं आहे. हे थर्ड स्टेजच्या आत प्रमाण माझ्याकडे रिकवर होतं. थर्ड स्टेजच्या नंतर याला ऑपरेशनच करावं लागतं आणि हे आपल्याला 3 ते 5 दिवसात समजेल. समजलं? पालथं झोपा.
पण ऑपरेशन करायचं नाही आम्हाला
हा,
ऑपरेशन करायचं.
असं म्हणा.
असं आहे.
काका म्हणजे तुम्हाला ऑपरेशन नाही
माझ्या साडूभाऊने पत्ता दिला
ओके.
करायचं, तिथंच जा.
ते घ्यायचे ना, त्यांच्या मिसेस नाही घेऊन बरोबर.
हा, डावा पाय दुखतो ना? झोप व्यवस्थित. या पायाला काही त्रास नाही ना?
म्हणजे उजवा पायाला काहीच नाही, डाव्या
हम्म?
गावात.
पायाला प्रेशर कमी आहे, चालायची स्मरणशक्ती कमी आहे.
हम्म.
वन साइड पायाकडे दोन करा. सरका पुढं. करा असे. काही करा ना. पाय इकडे, डोकं तिकडे करा. उठा उठा.
इकडे
डोकं तिकडे, पाय इकडे. हा.
दुखणार.
ते तुम्ही लक्ष दिलं नाही आधी, त्याचा परिणाम.
अहो, ते डॉक्टरनी काय केलं, फक्त मला 1.5 महिन्याच्या गोळ्या दिल्या.
एवढ्या वर्षात त्रास नाही झाला.
कोणत्या डॉक्टरांनी?
मंगेश चव्हाण.
ठीक आहे, जाऊ दे, नाव नका सांगू.
तो म्हणे गोळ्या घ्या, गोळ्यांनी कवर.
ठेवा इकडे. खुश आहे. हा आजार गोळ्या औषधाने बरा होत नाही. या आजार गोळ्या तयार झालेल्या नाही.
खूप गोळ्या खाल्ल्या त्यांनी महिनेभरात.
करा असे. आई करा.
1.5 महिन्यात.
एक दीड महिन्यातल्या गोळ्या खाल्ल्या.
आई करा.
म्हटलं त्या गोळ्या काय होत.
उठा. पाय इकडे, डोकं तिकडे करा. आता तुम्हाला भारतातले सगळे डॉक्टर काय सांगतील माहिती का? ऑपरेशनच.
हम्म.
हा, ते तेच म्हटलं मग, गोळ्या घ्या 1.5.
हा.